नमस्कार मित्रांनो, एक सरळ प्रश्न आहे. तुम्हाला खरंच वाटतं का की तुम्ही स्मार्ट आहात? कारण जर मुलींच्या नजरेत तुम्ही स्मार्ट नसाल तर तुम्ही कितीही हँडसम, कितीही पैसेवाले किंवा कितीही स्टायलिश असाल, तिच्या मनातल्या लिस्टमध्ये तुम्ही फेल ठरणार. खरं सांगायचं तर मुलींना इम्प्रेस करणं कपड्यांवर नाही, गाड्यांवर नाही, तर सायकोलॉजीवर अवलंबून असतं. आणि आज मी तुम्हाला चार अशी Psychological Secret सांगणार आहे जी तुम्हाला एकदा कळली तर तिच्या नजरेत तुम्ही ऑर्डिनरी boy न राहता एक सुपरमॅन होणार. पण त्याआधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही हे चार सिक्रेट समजून घेणार की नेहमीप्रमाणे इग्नोर करून तिच्या नजरेत कायमचे ऑर्डिनरी राहणार? नेपोलियनने एकदा म्हटलं होतं, जग जिंकणं सोपं आहे पण स्त्रीचं मन जिंकणं अवघड आहे. कारण खरं सांगायचं तर अनेक मुलं आजही हीच लढाई लढत आहेत. तुम्ही बघा ना, काही मुलं खूप स्मार्ट, खूप पैसेवाले, स्टायलिश, पण मुलींना त्यांच्याकडे फारसं attraction वाटत नाही. दुसरीकडे काही साधी सामान्य दिसणारी मुलं असतात आणि मुली त्यांच्याभोवती अट्रॅक्ट होतात. असं का होतं? याचं उत्तर रॉबर्ट ग्रीन आपल्या पुस्तकात देतो, Seduction is a not about look, it's about psychology. मुलींचं मन जिंकण्यासाठी लॉजिक, पैसा किंवा चांगली बॉडी नाही, तर त्यांची सायकोलॉजी समजून घेणं महत्त्वाचं असतं. प्रसिद्ध मनोविश्लेषक फ्रुड म्हणतो, स्त्रीची इच्छा ही जगातील सर्वात मोठं रहस्य आहे आणि हे रहस्य उलगडलं की नात्याचं, attraction चं आणि खऱ्या अर्थानं कनेक्शनचं दार उघडतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलींच्या सायकोलॉजीची चार खास गुपित सांगणार आहे. ही गुपित तुम्हाला समजली तर मुली तुमच्या शब्दांमध्ये अडकतील, तुमच्या वाईबकडे अट्रॅक्ट होतील. आणि शेवटी मी तुम्हाला एक सिक्रेट सांगणार आहे आणि ते सिक्रेट जर तुम्हाला कळलं तर सेडक्शन हा शब्द तुमच्यासाठी फक्त एक गेम बनून जाईल. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं गुपित, रहस्य, मिस्ट्री. मुलींना परफेक्ट boy हवा असतो असं सगळ्यांना वाटतं, पण खरी गोष्ट अशी आहे, मुलींना परफेक्ट नाही तर इंटरेस्टिंग मुलं जास्त अट्रॅक्ट करतात आणि इंटरेस्टिंग होण्यासाठी एक गुपित आहे, मिस्ट्री. रॉबर्ट ग्रीन आपल्या the art of seduction पुस्तकात लिहितो, हवे तेवढंच द्या पण कधीच पूर्ण स्वतःला उघडं करू नका. रहस्य attraction चं फ्यूल आहे. एकदा कल्पना करा, तुम्ही एका पार्टीमध्ये आहात, सगळे मुलं त्यांच्या जॉबबद्दल, बाईकबद्दल, जिमबद्दल बोलतायत, पण एक मुलगा असा आहे जो कमी बोलतो, चेहऱ्यावर एक सटल हसू आणि त्याच्याबद्दल काहीच कळत नाही. तुम्हाला काय वाटेल? हा मुलगा नेमका कोण आहे? एकदा का हा क्वेश्चन मुलींच्या मनात आला की समजून घ्या, गेम सुरू झाला. मिस्ट्री ठेवणं म्हणजे गप्प बसणं नाही. याचा अर्थ असा की तुमच्या कन्व्हर्सेशनमध्ये काही लेयर्स ठेवा. उदाहरणार्थ एखादा एक्सपिरियन्स सांगा, पण पूर्ण डिटेल न सांगता तो अर्धवट सोडा किंवा सटल सिग्नल द्या. तुमच्या एखाद्या हॅबिट किंवा हॉबी पण लगेच उघड करू नका. यामागची सायकोलॉजी सिंपल आहे. जेव्हा मुलगी तुमच्याबद्दल क्वेश्चन घेऊन येते तेव्हा ती पॅसिव्ह लिस्नर नाही तर ॲक्टिव्ह एक्सप्लोरर बनते आणि एकदा ती एक्सप्लोअर करायला लागली की तिचं मन तुमच्यात गुंतू लागतं.
लक्षात ठेवा, मिस्ट्री म्हणजे सायलेन्स नाही. मिस्ट्री म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वात असलेले लेयर्स जितकं डेप्थ दिसेल तितकंच तिचं attraction वाढेल. पण नुसतं मिस्ट्री ठेवणं ही तर फक्त सुरुवात आहे, कारण attraction खरं तेव्हा वाढतं जेव्हा तुम्ही तिच्या मनात भावनांची एक वेगळीच लाट निर्माण करता. म्हणूनच आता आपण पाहूया तिच्या भावना जागृत कशा करायच्या. दुसरं गुपित, भावना जागृत करणं, इमोशनल ट्रिगर. मुलींसाठी attraction कधीच मॅथ इक्वेशन नसतं, तो एक फिलिंग असतो आणि फिलिंगच त्यांच्या डिसिजन मेकिंगला कंट्रोल करतात. प्रसिद्ध न्यूरोसायंटिस्ट अँटोनिओ डॅमसिओ म्हणतात, आपण डिसिजन लॉजिकने घेत नाही, आपण ते इमोशनने घेतो आणि नंतर लॉजिक वापरून ते जस्टिफाय करतो. म्हणजेच काय, तुम्ही कितीही ब्रँडेड कपडे घाला, कितीही महागडी बाईक किंवा फोन दाखवा, पण जर तुमच्यामुळे तिच्या मनात कोणतीच फिलिंग तयार झाली नाही तर सगळं काही झिरो. कल्पना करा, तुम्ही आणि ती रस्त्यावरून चालताय, अचानक एक छोटं कुत्रं रडत आहे. तुम्ही हळूच त्याला उचलता, त्याला पाणी देता. त्या क्षणी ती तुम्हाला फक्त एक हेल्पफुल म्हणून पाहत नाही, तर तिच्या मनात हा मुलगा सेन्सिटिव्ह आहे अशी एक वार्म फिलिंग तयार होते. इमोशनल ट्रिगर म्हणजे शो ऑफ नाही, तर तिच्या आत इमोशन्स जागवणं. तिच्यासोबत बोलताना फक्त कोरड्या गोष्टी करू नका, स्टोरी सांगायला शिका. मी खूप ट्रॅव्हल करतो असं सांगण्याऐवजी एकदा मी हिमालयात गेलो होतो, तिथे ऑक्सिजन कमी झालं होतं. त्या क्षणी मला कळालं की नेचर समोर माणूस किती लहान असतो. ही छोटी गोष्ट तिच्या मनात एक इमेज तयार करते आणि तिथूनच फिलिंग जन्माला येते. दुसरं म्हणजे तिच्या फिलिंग्सला ओळखायला शिका. उदाहरणार्थ, ती म्हणाली, आज माझा मूड खराब आहे. तुम्ही म्हणा, मूड खराब आहे म्हणजे काहीतरी खूप हेवी झालंय तुझ्या मनावर. इतकं साधं सेंटेन्स, पण तिला वाटतं हा मुलगा मला फील करतोय. जेव्हा फिलिंग निर्माण होतं तेव्हा ब्रेन डोपामाइन नावाचं हार्मोन रिलीज करतं. त्या व्यक्तीकडे किंवा गोष्टीकडे आपलं अटॅचमेंट वाढतं. म्हणजेच तुम्ही तिच्या भावना ट्रिगर केल्या आणि ती तुमच्याशी इमोशनली अटॅच झाली. तुम्ही तिच्या भावना जागृत केल्या, तिच्या डोक्यात तुमची एक वेगळी इमेज तयार झाली. पण जर हे attraction टिकवायचं असेल तर तुम्ही तिच्यासाठी सहज उपलब्ध नसावे. खरं सांगायचं तर थोडं आव्हान देणं हेच तुमचं खरं शस्त्र आहे. म्हणूनच तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे स्वतःची किंमत ठेवणं. तिसरं गुपित, आव्हान, चॅलेंज ऑर व्हॅल्यू ठेवणं. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मुली कधीच इझी अवेलेबल गोष्टींची व्हॅल्यू करत नाहीत. हे ह्युमन नेचर आहे. प्रसिद्ध लेखक रॉबर्ट ग्रीन आपल्या the art of seduction या पुस्तकात लिहितो, जे सहज मिळतं ते कधी स्टिक होत नाही आणि जे मिळवण्यासाठी स्ट्रगल करावा लागतो त्याची व्हॅल्यू दुप्पट होते. एक एक्झाम्पल बघा, समजा तुम्ही एका मुलीशी बोलायला सुरुवात केली, तिने व्हॉट्सअपवर मेसेज टाकला आणि तुम्ही लगेच रिप्लाय दिला, इमोजी शॉवर केल्या, कॉम्प्लिमेंट्स दिल्या. काय झालं? तिला instantly सिग्नल मिळाला, हा मुलगा माझ्यासाठी डिस्परेट आहे, माझ्यासाठी चॅलेंज नाहीये. रिझल्ट, तिचा इंटरेस्ट कमी होतो. पण जर तुम्ही कधीतरी बिझी असाल, लगेच रिप्लाय दिला नाही, तिला वाटेल हा मुलगा इंडिपेंडंट आहे, याचं स्वतःचं वर्ल्ड आहे. तेव्हा क्युरिसिटी जागी होते, हा नेमका काय करतोय, इतका कॉन्फिडंट कसा? मग हे करायचं कसं? काही सोप्या गोष्टी पाहूया. लगेच उपलब्ध होऊ नका, रिप्लाय द्यायला थोडा वेळ घ्या. तुमचं स्वतःचं लाईफ असावं, जिम, काम, फ्रेंड्स.
सर्व गोष्टी लगेच सांगू नका, थोडं रहस्य ठेवा. उदाहरणार्थ, काल एक वेगळा एक्सपिरियन्स आला होता, पण तुला नंतर सांगेन. फक्त एका वाक्याने तिचं माइंड ॲक्टिव्ह राहतं. कॉम्प्लिमेंट मर्यादित द्या. रोज तू सुंदर आहेस म्हटलं तर व्हॅल्यू शून्य होते. योग्य वेळी अनएक्सपेक्टेड मुमेंटला कॉम्प्लिमेंट द्या, त्याचा इम्पॅक्ट टेन एक्स होतो. यामागची सायकॉलॉजी समजून घ्या. चॅलेंज हे डोपामाइन सायकलला ॲक्टिव्ह करतं. ब्रेन जेव्हा अनसर्टन असतो, हे मिळेल का, नाही मिळणार, तेव्हा डोपामाइन स्पाईक होतात. यालाच रिवॉर्ड अनसर्टिनिटी प्रिन्सिपल म्हणतात. म्हणूनच मुलगी जितकी अनसिक्युअर असेल तितकी ती तुमच्यामध्ये जास्त इन्व्हेस्टेड राहील. तुम्ही तिच्यासाठी एक आव्हान आहात, त्यामुळे ती तुमच्यामध्ये गुंतून राहील. पण जर हे attraction कायमच्या नात्यात बदलायचं असेल तर एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमच्यावरचा तिचा विश्वास आणि सुरक्षिततेची भावना. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या गुपिताकडे वळूया. चौथं गुपित, सन्मान आणि सुरक्षिततेची भावना, रिस्पेक्ट अँड सिक्युरिटी फॅक्टर. आता सर्वात महत्त्वाचं ट्रूथ, मुलगी तुमच्याकडे कितीही अट्रॅक्ट झाली तरी जर तिला तुमच्याकडून सन्मान आणि सुरक्षिततेची भावना मिळाली नाही तर ती कधीच तुमच्यावर ट्रस्ट करणार नाही. आणि इथेच जास्त मुलं फेल होतात. ते इम्प्रेस करण्याच्या नादात खूप drama, over acting, show off करतात. पण मुलींच्या नजरेत खरी व्हॅल्यू तेव्हाच मिळते जेव्हा तिला वाटतं हा मुलगा मला इमोशनली, मेंटली सेफ फील करवतोय. लेखक हँड्रिस Getting the Love You Want या प्रसिद्ध पुस्तकात लिहितात, "A woman deepest need is not diamond or dresses, but the assurance that she is safe, valued and respected." एक एक्झाम्पल बघा. तुम्ही आणि ती एका पार्टीत आहात. कोणी तिच्यावर एखादा चीप जोक केला आणि तुम्ही हसण्याऐवजी शांतपणे पण स्ट्रॉंगली स्टँड घेतलात. त्या एका ॲक्शनने तिच्या मनात रिस्पेक्ट मल्टिप्लाय होते. आणि किंवा व्हॉट्सअपवर कन्व्हर्सेशन चालू आहे, ती काहीतरी पर्सनल सिक्रेट शेअर करते आणि तुम्ही गॉसिप न करता तिचं ऐकून घेता, तिला सपोर्ट देता. तेव्हा तिला जाणवतं, हा मुलगा वेगळा आहे, हा मला जज करत नाही तर ॲक्सेप्ट करतोय. या मागची सायकॉलॉजी समजून घ्या. ह्युमन ब्रेन ट्रस्ट बिल्ड करतो तेव्हा ऑक्सिटोसिन हार्मोन रिलीज होतं आणि हे हार्मोन मुलींमध्ये इस्पेशली जास्त इम्पॅक्ट करतं. जेव्हा तिला वाटतं की हा मुलगा माझ्यासोबत इमोशनली सेफ आहे, तेव्हा तिचं attraction temporary न राहता डीप बॉन्डमध्ये कन्वर्ट होतं. शेवटी लक्षात ठेवा, मुलींच्या मनावर राज्य करायचं असेल तर लॉजिकने नाही, सायकोलॉजीने खेळा. आणि जर हे चार धडे तुम्ही पाळले तर attraction ही तुमच्यासाठी जादू नाही तर एक कला बनेल. अजून अशाच सायकोलॉजीच्या गुपितांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खरा खेळ आता सुरू होणार आहे.